नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपलं स्वागत करत आहे. धाराशिव चे दीपस्तंभ यामध्ये आज आपण क्रिकेट कोच राम हिरापुरे सर यांच्याबद्दलची माहिती जाणून घेतो. धाराशिव जिल्ह्यात व्हॉलीबॉल, कबड्डी, क्रिकेट आणि आता पारंपरिक अशा आट्यापाट्या आणि इतर खेळातील खेळाडू राज्यच नव्हे, देश नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला ठसा उमटवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खो खो तर जिल्ह्याचं नाव संपूर्ण देशभर घेतलं जातं. राज्य संघात जवळपास 4 ते 5 खेळाडू दरवर्षी हमखास राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी असतात, महाराष्ट्राच्या संघात असतात म्हणजे असतातच. त्यांनाही पुढं मग त्यांनी खेळात मिळवलेल्या नैपुण्याबद्दल म्हणून विविध क्षेत्रात मान मिळतो आणि जीवनाचा मार्गही सापडतो. 1975 साली सोलापूर येथील मूळ रहिवासी असलेले राम हिरापुरे कामगार कल्याण केंद्र उस्मानाबादने त्यावेळी आयोजित केलेल्या खेळाच्या स्पर्धेत, क्रिकेट स्पर्धेत उत्तम अशी कामगिरी केली आणि त्यांच्या कामगिरीनं त्यावेळचे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या उस्मानाबाद विभागाचे विभाग नियंत्रक वामनराव देशमुख यांच्या नजरेस राम हिरापुरे पडले आणि त्यांनी राम हिरापुरेंना ST महामंडळात नोकरी दिली. क्रिकेट हा राम हिरापुरेंचा छंदच. ते मूळ सोलापूरचे रहिवासी असले तरी त्यांचं आजोळ हे धाराशिव म्हणजे उस्मानाबाद आहे आणि त्यामुळं ते आपली नोकरी करत करत त्यांचा जो छंद वेड क्रिकेटचं होतं ते जोपासतच राहत. यातूनच मग पुढं क्रिकेट स्पर्धांना दुसरीकडं जाणे येणे यामुळं नोकरीत थोडी अनियमितता आली आणि ह्याच कारणामुळं पुढं त्यांना नोकरीतून निलंबित करण्याचं काम कदम या विभाग नियंत्रकांनी केलं. पण राम हिरापुरे तरी आपल्या क्रिकेटच्या प्रेमातून बाहेर पडले नाही. त्यांनी मग जिल्ह्यातील अनेक क्रिकेटपटूंना घडवण्याचं काम आपल्या हाती घेतलं आणि हे कच्चे हिरे त्यांनी आजपर्यंत म्हणजे जवळपास गेल्या 30 वर्षात 100हून जास्त अशा कच्च्या धाराशिव जिल्हा आणि परिसरातील क्रिकेट खेळाडूंना त्यांनी घडवलं आहे. पूर्वी रणजी क्रिकेट क्लब म्हणून त्यांचं हे होतं, आता त्याचं नाव रायझिंग क्रिकेट अकॅडमी असं करण्यात आलं आहे. आणि या अकॅदमीतर्फे राम हिरापुरे खेळाडूंना क्रिकेटचं प्रशिक्षण देत असतात. पूर्वी तर प्रशिक्षण घेणाऱ्या खेळाडूंसाठी योग्य अशा धावपट्ट्या नसत, नेटची व्यवस्था नव्हती. अशाही ह्याच्यात त्यांनी त्यांचं काम क्रिकेटपटू घडवण्याचं केलं. त्यानंतर कालांतरानं गेल्या 5 वर्षापूर्वी धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील यांच्याकडं त्यांनी या क्लबमध्ये क्रिकेट शिकण्यासाठी येणाऱ्या खेळाडूंना विविध सुविधांसाठी मदत करा असं निवेदन दिलं. त्यांच्या या निवेदनावर आमदार कैलास घाडगे पाटील यांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्या आमदार निधीतून पैसाही उपलब्ध करून दिला आणि मग त्यातून क्रिकेट मॅट आणि नेटसाठीचं साहित्य आता उपलब्ध झालं आहे. राम हिरापुरेंचा अनेक पुरस्कारानं गौरवही झाला आहे आणि विशेषतः बीड येथे भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीन यांच्या हस्तेही त्यांचा सत्कार झाला आहे. तर असे हे राम हिरापुरे आजही आपलं काम नेटानं करत असतात आणि त्यांनी ते असंच करत राहावं आणि अनेक कच्च्या धाराशिव जिल्हा आणि परिसरातील कच्च्या क्रिकेटमधील हिऱ्यांना पैलू पाडण्याचं काम चालूच ठेवावं हीच आमची अपेक्षा.
राम हिरापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या अनेक खेळाडूपैकी मोहसिन शेख, राजवर्धन हंगरगेकर आणि अनुराग कवडे या तीन क्रिकेट खेळाडूंनी तर आंतरराष्ट्रीय पातळीवर धाराशिवचं नाव उज्ज्वल केलं आहे. हे तिन्ही खेळाडू महाराष्ट्राच्या रणजी संघातून पण खेळले आहेत, तर 19 वर्षाखालील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पण हे भारतीय संघात होते. आता नुकताच अनुराग कवडेची निवड 19 वर्षाखालील आशिया कप क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली आहे आणि या महिनाअखेरीस हे सामने अरब अमिरातीत खेळले जाणार आहेत. अनुराग कवडे हा उत्तम फलंदाज आणि यष्टीरक्षक म्हणून आपलं भवितव्य घडवत आहे. मोहसिन शेख हा वेगवान गोलंदाज होता आहे, तर राजवर्धन हंगरगेकर हा अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखला जातो. मोहसिन शेख आणि राजवर्धन हंगरगेकर या दोघांची IPL स्पर्धेसाठी दोघांचीही महेंद्रसिंग धोनी याच्या संघात निवड पण झालेली होती आणि याही IPL सीझनमध्ये ते खेळताना दिसतील. तर आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.